गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागपुरातील इतवारी आणि चितारओळ परिसरात वाहतुकीबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. इथं दररोज सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ई रिक्षा, ऑटो रिक्षा, चारचाकी आणि जड वाहनांच्या प्रवेशावर निर्बंध घालण्यात आले आहेत. हे निर्बंध महिनाभरासाठी लागू राहणार आहेत. नागपुरातल्या चितारओळ आणि इतवारी या गजबजलेल्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होत असून ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होते आहे. या परिसरात गर्दी कमी करणे, पादचारी सुरक्षेला प्राधान्य देणे आणि बाजारपेठेतील वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या भागात आधीच मोठी वर्दळ असते, त्यातच सण उत्सवांच्या काळात या भागात गर्दी वाढून वाहतुकीची मोठी समस्या निर्माण होते. याच स्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शहर वाहतूक विभागानं सक्तीचा निर्णय घेतला आहे. निर्बंध लागू असलेल्या वेळेत फक्त पादचारी, सायकली आणि दुचाकींना प्रवेश दिला जाणार आहे. सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत वाहनांना पूर्णतः बंदी असणार आहे. रात्री दहा ते सकाळी दहा या वेळेत चारचाकीसह जड वाहनांना प्रवेश मोकळा असेल. शहीद चौकातून किराणा ओळीमार्गे मस्कासाथ चौकाकडे जाणाऱ्या सायकल रिक्षा, दुचाकी वाहनं शहीद चौकातून मस्कासाथ चौक मार्गे भारत माता चौकाकडे जातील. याशिवाय ही वाहनं शहीद चौकातून उजवे वळण घेऊन जुना मोटर स्टँड चौक या मार्गाने जाऊ शकतील. तिन्नल चौकातून जुनारा भंडारा रोड मार्गे शहीद चौकाकडे जाणारे सायकल रिक्षा, दुचाकी वाहनं तिन्नल चौकातून सरळ भारत माता चौकाकडे वळवण्यात येतील. इतवारी शहीद चौक, मस्कासाथ, किराणा ओळ, बाजारपेठ इथं तीन चाकी वाहनं आणि चारचाकी वाहनांना दुकानांमध्ये माल भरणे किंवा माल उतरवण्यासाठी रात्री दहा ते सकाळी दहा वाजताची मुदत असेल. तर सेंट्रल एव्हेन्यू ते गांधीबाग उद्यान परिसरात चारचाकी वाहनांचे एकेरी पार्किंग करता येणार आहे. वाहतुकीबाबत हे सर्व प्रतिबंध प्रायोगिक तत्वावर महिनाभरासाठी लागू असणार आहे. व्यापारी वर्ग व नागरिकांनी प्रशासनाच्या या निर्णयाला मिश्र प्रतिक्रिया दिली आहे. काही जणांनी या निर्णयाचं स्वागत केलं असलं तरी व्यवसाय आणि माल वाहतुकीवर होणाऱ्या परिणामाबाबत चिंता व्यक्त केली जाते आहे. प्रशासनानं नागरिकांना निर्बंधांचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन केलं आहे.